तर राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण आज आहे बजरंगबलीच्या मंदिरावर
जय श्रीराम.
आणि वीर सावरकर संघस्थानावर आपण आहे आणि आपल्या गावामध्ये आलेले आहे महाराष्ट्राचे म्हणजे बुलढाणा जिल्ह्याचे नाव गर्वाने उंच करणारे दत्ता पुरेकर म्हणजे MH28 rider आपल्या शेंब्या नगरीमध्ये आलेले आहे. बघू शकता तुम्ही.
तो चलिए शुरू करते हैं.
आणि दादाची भेट घेऊ शकता. जय श्री महाकाल दादा.
नमस्कार सगळ्यांना, हर हर महादेव. मी दत्ता पुरकर. मी गेले 6 महिने झाले करत आहे संपूर्ण भारत यात्रा आणि आतापर्यंत मी पूर्ण नेपाळ फिरलो. नेपाळहून आलो लखनौ, अयोध्या, वाराणसी, जगन्नाथपुरी, बालाजी टेम्पल, चेन्नई, रामेश्वरम, कन्याकुमारी, कोची, गोवा, गणपतीपुळे, रायगड, पुणे, शिर्डी, शनी शिंगणापूर, संभाजीनगर. तिथून आपला बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलो आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये येऊन मी भाऊकडे आलो. तर मित्रांनो, खरंच सांगायचं एक हे की खूप म्हणजे मस्त राहिला प्रवास, पण जे 14 राज्य आहेत तेवढं सगळे फिरलो, पण आपल्या महाराष्ट्रासारखं कुठेच नाही. एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, कारण की जर तुम्ही बाहेर गेले असतील तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये खूप काही अडचणी येतील, पण खरंच आपला महाराष्ट्राच एक नंबर आहे. बाकी फिरण्यासारखे भरपूर जागा आहेत, फिरण्यासारख्या खूप जागा आहेत, कारण की आता काही काही जागा अशा होत्या की ते मी आयुष्यात कधी पाहिल्या नव्हत्या, तशा अशा अशा जागेवर बी जाऊन आलो. खरंच खूप सुंदर जागा आहेत बाहेर, पण फक्त महाराष्ट्रासारखं बाकी कुठे नाही, एवढंच आहे. बाकी काही विषय नाही. हर हर महादेव.
तर जय श्री महाकाल मित्रांनो.
जय महाकाल.
जय श्री महाकाल. बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला गजानन महाराज के, हर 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 हर. बोला छत्रपती संभाजी महाराज के.
6 महिने झाले आतापर्यंत 10,000 प्लस किलोमीटरचा प्रवास हा 14 राज्य कंप्लीट केली, एक देश नेपाळ सगळं.
जे अनुभव आहे तुमचे ते नोट डाऊन करा.
हां, बरोबर. मी तसं सगळं लिहून ठेवलं आहे न्यूजसाठी का म्हणजे पेपरसाठी?
हां, न्यूजसाठी न्यूजही द्या आणि तुमचं ते प्रसिद्ध करता आलं पाहिजे
महान
बरोबर चालतं.
पब्लिक.
मी तसं एक म्हणजे लिहून ठेवलं आहे तसं एक 100 एक शब्दाचं.
हो.
मी तसं तुम्हाला दादाच्या व्हॉट्सअप.
नाही, कुठं काय अनुभव आला, कुठं काय अनुभव आला, समजा काही वाईट अनुभव असतात, काही चांगले अनुभव असतात सगळ्या गोष्टी.
हां, आता खूप काही जास्त म्हणजे चांगले पण अनुभव आहे, कारण की सगळ्या ठिकाणी चांगले आणि वाईट दोन्ही पण लोक आहेत.
दोन्ही.
तर कुठं कुठं चांगले अनुभव पण आहे, कुठं कुठं वाईट अनुभव पण आहे. कारण की आता ओडिसामध्ये आणि आपलं हे MP झालं, UP झालं, ओडिसा झालं, खूप चांगले चांगले हे भेटले. पण आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरला इकडे थोडं लँग्वेजची जास्त प्रॉब्लेम आहे मेन आणि ते जास्त चिडचिड करतात मेन.
हो. लँग्वेजचा प्रॉब्लेम आहे. हो हो.
बाकी काही जास्त नाही.
आज मुक्काम शेगाव आहे का मग आपला?
आज मुक्काम शेगाव.
रोजचं किती किलोमीटर आहे आपलं?
रोजचं कमी जास्त 120 किलोमीटर होते.
बापरे.
शेगाव मुक्काम कुठं आहे?
120. आता शेगावले पाहतो, अजून तर नक्की नाही. ते बजरंग दलचे अध्यक्ष आहेत, ते म्हणले आमच्याकडे येतो म्हणून.
संघ कार्यालय.
का हो, 100 किलोमीटर किती तासात मारता आता तुम्ही दादा?
100 किलोमीटर कमी जास्त आता समजा एक 8 तास मी हे सरासरी सायकल चालवतो, बाकी त्यातले 1-2 तास इकडे तिकडे जातात. तर एका दिवसामध्ये कमी जास्त एक आता काल मी ना 129 किलोमीटर अंतर काढलं.
हा होय.
पण कारण की मेन गोष्ट आता सध्या तर घरी जायची एक आतुरता, आणि जर रस्ता चांगला असता तर सुमारे 160 180पर्यंत अंतर काढलं आहे मी तेवढं एका दिवसामध्ये. आपल्या इकडे वर खाली जास्त रस्ते आहेत, म्हणजे स्ट्रेट रस्ते खूप कमी आहेत त्या ह्याच्यामध्ये.
हा
आता त्या दिवशी मी आता शनी शिंगणापूर ते आपल्या देऊळगाव राजा, देऊळगाव राजाच्या मागे आलो होतो. शनी शिंगणापूरहून डायरेक्ट देऊळगाव राजा, ते बरोबर पुरं 166 ते 65 किलोमीटर अंतर बरोबर एका दिवसात.
हो, बापरे.
आपली जशी सायकल नॉन गिअर सायकल आहे, तुम्ही सायकल पण दाखवून देऊ.
हा हा, बघू शकता मित्रांनो, तुम्हाला सायकल मी दाखवून देतो. हे मित्रांनो, हे जे सायकल आहे बघू शकता तुम्ही. हर हर महादेव. लखनौ, अयोध्या, नेपाल, मुक्तीनाथ, चेन्नई, जगन्नाथ पुरी, वाराणसी, रामेश्वरम, कन्याकुमारी टू गोवा, संगमनेर महाराष्ट्र टू काठमांडू, पशुपतीनाथ. मित्रांनो, Dattamh28 बघू शकता, हे भाऊची आयडी आहे. आणि नेपाळ 10,000 ते जास्तीचा प्रवास करून मित्रांनो सध्या आता दादा शेंबा नगरीमध्ये आलेले आहे. बघू शकता तुम्ही, त्यांना भेटून खूप छान वाटलं. बघू शकता, हीच आहे ते सायकल बघू शकता, या राईड करून दादा इथपर्यंत आलेले आहे. आपल्या शेंबा नगरीमध्ये बघू शकता मित्रांनो, वीर सावरकर संघस्थान येथे दत्ताभाऊ पुरेकर यांचा सत्कार घेण्यात आलेला आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज के जय, बोला गजानन महाराज के जय, बोला सियावर रामचंद्र के जय, पवन सुत हनुमान के जय, हर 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 हर.
फोटो.
सर्व पोरं घे आपलं मंदिर गिंदिर.
ओके, म्हणजे त्याच्यात
हा, ते दादा काय बोलता इकडे?
एक मिनिट,
एक मिनिट, फोटो काढला.
फोटो काढायचा.
चला भाऊ, भाऊ आन्सर.
आता मारून आला ताजा ताजा.
ओके.
दत्ताजी पुरकर,
दत्ताजी पुरकर.
दत्ताजी. हर माझे मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर सध्या मी आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेंबा या गावामध्ये मस्त आपला छोटासा सत्कार ठेवण्यात आला आणि हे सगळे भाऊ लोक आहेत, त्यांनी आपला सत्कार ठेवला. हर माझे मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सध्या आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये शेंबा या गावात आहे. या गावात मस्त आपला एक सत्कार ठेवण्यात आला. हे बघू शकता, सर्व भाऊ लोकांनी आपला सत्कार ठेवला. तर काका काहीतरी बोलायचं आहे काकांना, तर बोला काका.
जय श्रीराम. आज दत्ताजी पुरकर हे आमच्या शेंबा गावामध्ये आलेले आहेत. जवळपास 6 महिन्यापासून ते भारत भ्रमण करत आहेत. अनेक 15-16 राज्य त्यांनी आणि नेपाळ देश हा त्यांनी सायकलींनी प्रवास केलेला आहे. असा प्रवास करण्यासाठी एक मोठं धाडस लागतं आणि मनातून तीव्र इच्छा असावी लागते. आपला जो देश आहे, हा देश कसा विविधतेने नटलेला आहे, हा पाहण्याचं भाग्य त्यांना लाभलेलं आहे. माझी अशी अपेक्षा आहे की त्यांनी आपलं हे जे काही अनुभव असतील, हे अनुभव यूट्यूबवर किंवा पुस्तक रूपानं वगैरे असे सर्वांना उपलब्ध करून द्यावे, जेणेकरून अनेक युवकांना अशा भ्रमंती करण्याची प्रेरणा मिळेल. इतकं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय श्रीराम.
तर भावांनो, जसं की मी ना काका जसे म्हणतात तसं मी ना यूट्यूबवर सगळे व्हिडिओ टाकेल आहे आणि सगळ्याच गोष्टी सोशल मीडियावर शेअर नाही करतायत, बरोबर काका?
बरोबर आहे.
हां, त्या रूपाने जे जे करता येते ते मी 100% केलं आहे. ठीक आहे मित्रांनो, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते.
जय. जय. हर हर
हर हर हर हर
महादेव. महादेव.
तर जय श्रीराम मंडळी, आपले आता दत्ताभाऊ आता नांदुराकडे जाणार आहे, बघू शकता तुम्ही. जय श्रीराम.
जय श्रीराम, हर हर महादेव. तर चला आता नांदूर इथून एक काहीतरी 29 किलोमीटर आहे कमी जास्त.
हर हर महादेव.
अरे गॉड, 19-20 का ही तो फर्क है बस.
हा.
29-30 किलोमीटर, एक दोन 24 आहे का? हा का, तिथून 29 होतं वाटतं मग जिथं होतो मी. तर 24 किलोमीटर म्हणजे काही जास्त नाही, आरामात पोहोचून जाईन मी. आणि तिथून जाणार आहे शेगावला. तर काय माहीत भाऊ व्हिडिओ कधी टाकतील, जर लवकर लवकर जर टाकतील तर हे आजची अपडेट. तर चला येतो, हर हर महादेव.
हर हर महादेव. तर आपल्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
A few moments later.
शेंबावरून आपले दत्ताभाऊ आता निघलेले आहे नांदुराकडे. जय श्रीराम.
हर हर महादेव.
हर हर महादेव. चलो पब्लिक.
जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल. तब्बल 6 महिन्यानंतर आपले दत्ताभाऊ आता निघलेले आहे नांदुराकडे. चला भेटू तुम्हाला अशाच पुढच्या व्लॉगमध्ये. जय श्री महाकाल.